रसिक श्रोते हो, नमस्कार. आपण Sudha Murty लिखित, लीना सोहनी अनुवादित आजीच्या पोतडी यातील गोष्टी ऐकत आहोत. रसिक हो, आपल्याला ते कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. या गोष्टींमधून विचारविनिमय आणि खूप छान मनोरंजन केलेलं जातं केलं जातं. आजची गोष्ट तर इतकी धमाल आहे की विसरभोळेपणाचा कहर आणि त्यातून घडलेला विनोद आणि त्यातून मिळालेली शिकवण या गोष्टी यामधून विशद केलेल्या आहेत. ऐकूयात गोष्ट. गोष्टीचं शीर्षक आहे पाच चमचे मीठ. गीता, तू कुठे आहेस ग? जरा जवळच्या औषधांच्या दुकानात जा आणि माझ्यासाठी ही औषधं घेऊन ये. गीताचे आजोबा तिला हाक मारून म्हणाले. पण गीता होती कुठे? ती तर बिछाण्यात लोळत पडली होती. बराच वेळ तिनं आजोबांच्या हाका ऐकूच आल्या नाहीत असं दाखवलं. ती वाचत असलेलं पुस्तक फारच रोमहर्षक होतं. शिवाय बाहेर इतकं ऊन होतं की तिची त्या उन्हात घराबाहेर पडायची मुळीच इच्छा नव्हती. गीता, आता मात्र तिच्या आईनं तिला हाक मारली. शेवटी जोराचा निश्वास टाकून ती अंथरुणातून उठली आणि काय काम आहे हे बघायला गेली. तिच्या आजोबांनी तिच्या हातात काही पैसे ठेवले आणि म्हणाले, आज सकाळी उठल्यापासून माझं डोकं खूप दुखतंय ग. तू माझ्यासाठी हे औषध आणशील? गीता त्यांनी दिलेले पैसे घेऊन औषधाच्या दुकानाकडे निघाली. वाटेत तिला एक मिठाईचं दुकान दिसलं. दुकानात छानपैकी गुलाबजाम, लाडू, जिलब्या मांडून ठेवल्याच होत्या. तिला भूक लागली. तिला तो खाऊ खाण्याची इच्छा झाली. आजोबांचं काम विसरून ती त्या दुकानात शिरली आणि त्या मिठाईकडे बघू लागली. इतक्यात तिची एक मैत्रीण पण तिकडून चालली होती. ती सुद्धा गीताला पाहून त्या दुकानात शिरली. मग काय, दोघींच्या गप्पा रंगल्या. गीता बिचाऱ्या आजोबांच्या डोकेदुखीविषयी, त्यांच्या औषधाविषयी सगळं विसरून गेली. बघता बघता दुपार टळून संध्याकाळ झाली. औषधाचं दुकान बंद सुद्धा झालं. मग अचानक आपण कशासाठी घराबाहेर पडलो होतो हे गीताला आठवलं. ती गडबडीनं घरी परत आली. तिचे आजोबा तिच्यावर खूप चिडले होते. गीता, तू मोठी कधी होणार ग? तुला जबाबदारीची जाणीव कधी येणार? ते एक मोठा सुस्कारा टाकून म्हणाले. गीताला खूप वाईट वाटलं. पण तिनं आपलं वागणं त्यानंतर सुधारलं का? नाही. अजूनही ती तशीच होती. विसरभोळी, वेंधळी. कधी कधी बाहेरच्या अंगणात तारेवरची वाळत असलेले कपडे घरात आणायचं काम तिची आई तिला सांगायची तर गीताला दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची आठवण यायची. पण नेमका रात्री पाऊस पडलेला असायचा आणि कपडे सगळे चिंब भिजलेले असायचे. एक दिवस असाच तिला तिच्या बहिणीच्या पोळी भाजीचा डबा शाळेत नेऊन पोचवायचा होता. ती जायला तर निघाली, पण वाटेत तिला सर्कसचा तंबू दिसला. झालं, ती संपूर्ण सकाळ गीतानं त्या सर्कसच्या तंबूभोवती घुटमळत घालवली. प्राण्यांना खायला कसं घातलं जातं, त्यांना वेगवेगळ्या ट्रिक्स कशा शिकवण्यात येतात, हे सगळं ती उत्सुकतेनं बघत बसली. अखेर दुपार झाल्यावर तिच्या स्वतःच्याच पोटात जेव्हा कावळे ओरडू लागले तेव्हा तिचं लक्ष हातातल्या डब्याकडं गेलं. मग तिच्या लक्षात आलं, आपली बहीण आज शाळेत उपाशीच राहिली असेल आणि आता घरी परत गेली असेल. असंच आणखी एकदा तिच्या वडिलांना कामावर जायला उशीर झाला होता.
त्यामुळे त्यांनी गीताला त्यांच्या शर्टला इस्त्री करून द्यायला सांगितलं. गीतानं शर्ट घेतला आणखी इस्त्री करण्यासाठी तो खिडकीजवळच्या टेबलावर पसरून ठेवला. इतक्यात समोरच्या रस्त्यावरून आंबेवाला आंबे विकायला निघालेला तिच्या नजरेस पडला. केवढे मोठाले रसाळ आंबे होते त्याच्या पाटीत. झालं, गीता शर्टाला इस्त्री करायचं विसरून त्या आंब्याकडे टक लावून बघत बसली. आता याला हाक मारून यातला कोणता बरा आंबा विकत घ्यावा अशा विचारात ती गढून गेली. जरा वेळानं शर्ट जळाल्याचा वास आला, धूर सुटला. मग तिनं मागे वळून पाहिलं तर शर्टाला एवढं मोठं भोक पडलं होतं. तेव्हा मात्र तिचे वडील तिच्यावर फार चिडले. ह्या गोष्टीला काही दिवस लोटले. त्यानंतर गीतानं एक दिवस शाळेतून घरी आल्यावर सांगितलं, उद्या आमच्या वर्गाची सहल जाणार आहे. आमच्या शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्याला घरातून एक एक पदार्थ करून आणायला सांगितलंय. पूर्ण वर्गाला पुरेल एवढा. वर्गात कुणी काय आणायचं याची चर्चा चालू असताना गीतानं सांबार आणायचं कबूल केलं होतं. आपल्या आईच्या हातचं सांबार गीताला फार आवडायचं. तिच्या आईच्या स्वयंपाकाचा खूप अभिमान होता. आपल्या मैत्रिणींनी आईच्या हातचं सांबार खावं अशी तिची इच्छा होती. आईनं संपूर्ण वर्गाला पुरेल एवढं सांबार बनवून द्यायचं कबूल केलं. त्या रात्री गीता खूप आनंदात झोपी गेली. रात्रभर तिला त्याच्या त्यांच्या सहलीचीच स्वप्न पडत होती. दुसऱ्या दिवशी पहाटे लवकर उठून आईनं सांबार बनवण्याची सगळी तयारी केली. वरण शिजवून घेतलं, मग त्यात सांबार मसाला, भाज्या, नारळ असं सगळं घालून पातेलं चुलीवर उकळत ठेवलं. लवकरच त्याचा अत्यंत सुंदर सुवास घरभर सुटला. त्या वासानं गीता जागी झाली. मग आई तिला हाक मारून म्हणाली, गीता उठ, हे बघ सांबार तयार झाला आहे. मी जरा देवळात निघाले आहे. एक काम कर, जरा वेळानं त्यात मोजून पाच चमचे मीठ तेवढं घाल आणि विसरू नको बरं का. आता उठ आणि झटपट तयार हो पाहू. असं म्हणून आई घराबाहेर पडली. गीताची आजी म्हणजे गीताच्या आईची सासू शेज शेजारच्या खोलीत होती. तिनं हे बोलणं ऐकलं आणि ती स्वतःशीच पुटपुटली, ही मुलगी किती विसरभोळी आहे हे हिच्या आईला लक्षात नाही वाटतं. एक सुद्धा काम आठवणीनं करत नाही. ती नक्की मीठ घालायला विसरेल, मग मित्रमैत्रिणी तिची चेष्टा करतील. त्यापेक्षा आधीच काळजी घेतलेली बरी. असं म्हणत ती उठली आणि सांबराच्या पातेल्यात पाच चमचे मीठ घालून आली. गीताचे आजोबा बाहेरच्या पडवीत पेपर वाचत बसले होते. काही दिवसांपूर्वी आपलं डोकं दुखत असताना आपण जेव्हा गीताला औषध आणायला पाठवलं होतं तेव्हा ती कशी वागली होती हे त्यांच्या चांगलंच लक्षात होतं. गीता आणि सांगितलेलं काम आठवणीनं करणार? झालं. असं ते स्वतःशी पुटपुटत आले आणि स्वयंपाकघरात गेले. चुलीवर उकळत असणाऱ्या सांबरात मोजून पाच चमचे मीठ घालून ते परत आपल्या खुर्चीवर येऊन बसले.
गीताची बहीण आतल्या बाजूला वेणी घालत होती. आपल्याला गीता डब्बा द्यायला कशी विसरली आणि मग आपल्याला दिवसभर कसा उपवास घडला ही गोष्ट ती विसरली नव्हती. आजही गीता सांबरात मीठ घालायला नक्की विसरेल आणि मग शाळेत सगळे तिची चेष्टा करतील अशा विचारानं स्वतःच स्वयंपाकघरात जाऊन तिनं सांबराच्या पातेल्यात मोजून पाच चमचे मीठ घातलं. गीताचा भाऊ झोपेतून उठून दात घासत होता. आईनं गीताला दिलेली सूचना त्याच्या कानावर पडली होतीच. गीताचा विसरभोळेपणा त्यालाही चांगला माहीत होता. त्यामुळे तो सुद्धा त्या सांबरात पाच चमचे मीठ घालून आला. गीताचे वडील स्वतःच्या शर्टाला काळजीपूर्वक इस्त्री करत होते. इतरांप्रमाणेच त्यांनीही स्वयंपाकघरात जाऊन सांबरात पाच चमचे मीठ घातलं. जरा वेळानं गीता उठली आणि आश्चर्य म्हणजे आज आईची सूचना तिच्या चक्क लक्षात होती. त्यामुळे तिनं आठवणीनं सांबरात पाच चमचे मीठ घातलं. नंतर आई देवळातून परत आली. तिनं ते सांबरात सांबार एका मोठ्या डब्यात भरून गीताजवळ दिलं आणि तिला सहलीला पाठवलं. सहलीला गेल्यावर मुलं मजेत होती. नुसती हुंदडत होती. वेगवेगळे खेळ खेळत होती. अखेर सर्वांना दमल्यामुळे भूक लागली. भरा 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 ताटल्या, वाट्या, चमचे बाहेर निघाले. सगळे जेवायला बसले. भात, चटण्या, भाज्या, पुऱ्या अशा वेगवेगळ्या फराळाच्या पदार्थांची नुसती रेलचेल होती. सर्वांनी वाट्या भरभरून सांबार वाढून घेतलं. पण ज्या कुणी पहिला सांबराचा चमचा तोंडात घातला ते सगळे ओरडू लागले, शी, ॲक थू, किती खारट. गीताला तर काहीच कळेना. मग तिनं स्वतःच्या भातावर सांबार वाढून घेऊन एक घास खाल्ला. इतकं वाईट लागत होतं ते. आईनं जणू काही मिठाचा अख्खा डब्बा त्यात ओतला होता की काय. पण मग गीताला आठवलं, तिच्या आईनं तर स्वतःच्या हातांनी सांबरात मीठ घातलंच नव्हतं. मीठ तर गीतानंच घातलं होतं. मग नक्की काय बिघडलं होतं बरं? संध्याकाळी गीता घरी परतली. गीताची सहल कशी झाली, तिथे काय गमतीजमती घडल्या हे ऐकायची सर्वांनाच उत्सुकता होती. पण हे काय? गीता हातपाय आपटतच घरी परत आली. तिचा चेहरा रडवेला दिसत होता. ती फुरंगटली होती. नक्की काय घडलं होतं? गीता सर्वांवर मोठ्यांदा ओरडून म्हणाली, तुमच्यापैकी कुणी सांबरात मीठ घातलं होतं? मी घातलं होतं, आजी म्हणाली. मी सुद्धा घातलं, आजोबा म्हणाले. अरे, मीठ तर मीही घातलं, वडील म्हणाले. आणि मी सुद्धा, भाऊ म्हणाला. आणि मी पण घातलं, बहीण ओरडून म्हणाली. सर्वजण एकमेकांकडे हताशपणे बघू लागले. गीता का वैतागली असणार हे सर्वांना उमगलं. त्या खारट सांबरामुळे शाळेत तिची छीतू झाली असणार. पण तुम्ही सगळ्यांनी मीठ का घातलं? ते काम तर अम्मानं मला सांगितलं होतं ना, ती रागावून रडत म्हणाली. बेटा, अगं तुला कोणतंही काम सांगितलं तरी ते तू नीट करत नाहीस, नेहमी विसरतेस. मग आम्हाला वाटलं कदाचित तू सांबरात मीठ घालायला विसरशील, सगळे खिन्नपणे म्हणाले. आता आईनं तिला जवळ घेऊन तिचे डोळे पुसले. हे बघ, हे सगळं कशामुळे घडलं? तुला एखादी गोष्ट अनेक वेळा सांगून सुद्धा तू करशीलच अशी कुणालाच खात्री वाटत नाही.
मला आता एक वचन दे बघू. इथून पुढे तू अगदी जबाबदारीनं, काळजीपूर्वक वागशील आणि आमचा सगळ्यांचा विश्वास संपादन करशील. गीतानं नाक पुसत मान हलवली. त्यानंतर मात्र ती खरोखरच कामाच्या बाबतीत एकदम काटेकोर बनली. त्यानंतर तिनं आपल्या मित्रमंडळींच्या खूप मिनतवाऱ्या करून अखेर त्यांना आपल्या घरी जेवायला येण्यासाठी राजी केलं. सर्वांनी तिच्या घरी येऊन तिच्या आईच्या हातच्या चविष्ट स्वयंपाकाचा, विशेषतः सांबराचा समाचार घेतला. इतकं सुंदर चवदार सांबार आजवर कधी न खाल्ल्यानं सगळ्यां सगळ्यांनी तिला सांगितलं. रसिकहो, गोष्ट इथं संपली. कुठलीही गोष्ट वारंवार ऐकत आलं तर ती रुचकर आणि आनंद देत राहते. त्यामुळं हा गोष्टींचा खजाना आपल्यापुढे उलगडत असताना मनस्वी अत्यानंद होतो आहे. आपल्यालाही हा अनुभव कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा. उद्या भेटूयात सुधाजींच्या नवीन गोष्टीसह. तोपर्यंत धन्यवाद.